एपीएमसीमध्ये प्रशासनाचं नियोजन पूर्ण फसल्याचं समोर आलंय. एपीएमसीमध्ये सुमारे 550 गाड्यांची आवक झाली आहे, पण या गाड्यांमधून माल काढण्यासाठी कामगारच नाही आहेत, त्यामुळे या गाड्या तशाच उभ्या आहेत. तसंच एपीएमसीमध्ये टेम्पोतून आलेल्या किरकोळ व्यापाऱ्यांना पोलिसांनी मारहाण केली आहे. एपीएमसीमध्ये प्रवेश करताना सॅनिटायझर लावणं कंपल्सरी होतं, पण आज इथलं सॅनिटायझरही संपलंय आणि सोशल डिस्टन्सिंगच्या नियमाचीही पायमल्ली करण्यात आल्याचं उघड झालंय. मुंबईतल्या वरळी परिसरामध्ये गॅस सिलेंडर खरेदीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. गॅस सिलेंडर खरेदी करण्यासाठी नागरिक सिलेंडर घेऊन रस्त्यात रांगा लावून उभ्या होते आणि अर्धा किलोमीटरची लांब रांग यावेळेला वरळीमध्ये पाहायला मिळाली. दरम्यान पोलिसांनी सूचना देऊनही नागरिक सोशल डिस्टन्सिंग ठेवत नसल्याचं यावेळेला पाहायला मिळाले.
सरकार द्वारा अत्यावश्यक सेवाएं शुरू होने के बावजूद भी लोग किस कदर परेशान हैं, यहाँ पे तस्वीरें देखिए। ये है वर्ली का इलाका जहाँ पर सिलेंडर टंकी के साथ लोग पहुंचे हुए हैं। गैस की गाड़ी आई हुई है और यहाँ पर सिलेंडर छुड़ाने के लिए लोग किस कदर परेशान हैं। लोग जो सेफ डिस्टेंस की बात की जा रही है यहाँ पे दिखाई नहीं पड़ रहा है। ये एक करीब आधा किलोमीटर लंबी लाइन आप देखिए, और पुलिस लगातार अनाउंस कर रही है कि लोग सेफ डिस्टेंस मेंटेन रखें, लेकिन यहाँ पर लोग परेशान किस तरीके से हैं उसकी तस्वीर देखिए। लगातार पुलिस के अलग अलग कांस्टेबल यहाँ पर लोगों को दूर करने की कोशिश कर रहे हैं, लेकिन यहाँ पर अपनी लाइन या अपने सिलेंडर टंकी के पास लोग खड़े हुए नजर आ रहे हैं और काफी करीब करीब। इससे आप अंदाजा लगा सकते हैं कि सरकार लगातार इन्हीं चीजों को लेकर के कह रही है कि लोग सेफ डिस्टेंस मेंटेन रखें, एक सोशल डिस्टेंस मेंटेन रखें, जिससे कोरोना वायरस का खतरा कम हो सके। लेकिन यहाँ पर सिलेंडर टंकी छुड़ाने के लिए, गैस छुड़ाने के लिए लोगों की लंबी लाइन नजर आ रही है। कैमरामैन सुमंगल के साथ अभिषेक पांडे, मुंबई, News18 India.
तर मुंबई अग्निशमन दलाच्या वतीनं निर्जंतुकीकरणासाठी मोहीम हाती घेण्यात आली आहे. रुग्णालय, त्याचबरोबर बाजार, उड्डाणपूल, सबवे अशा अनेक ठिकाणी हे काम सुरू करण्यात आलंय. अग्निशमन दलाकडे सध्या 11,080 लिटर सोडियम हायड्रोक्लोराईड आहे आणि त्यामध्ये पाणी मिसळून निर्जंतुकीकरणाचं काम सुरू करण्यात आलंय. तर अंधेरीमध्ये सुद्धा आता कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अग्निशमन दलाकडून निर्जंतुकीकरण केलं जात आहे. सध्या कोरोनामुळे सगळीकडेच निर्जंतुकीकरणाचं काम सुरू आहे. सर्वांनी घरीच राहण्याचं आवाहन सुद्धा या ठिकाणी केलं जात आहे.
आपण बघतोय अग्निशमन दलाकडून मुंबईतल्या वेगवेगळ्या ठिकाणांवर निर्जंतुकीकरणाचं काम सुरू करण्यात आलेलं आहे आणि जोरदार सगळीकडे हे काम सुरू करण्यात आलेलं आहे, जेणेकरून लोकांना या सगळ्याचा प्रादुर्भाव होऊ नये, संसर्ग थांबावा यासाठी अग्निशमन दलाकडून खबरदारी घेतली जाते.